सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपनं दमदार कामगिरी केल्यानंतर सर्वांचंच लक्ष सोलापूर जिल्हा परिषदेकडे लागलं होतं, कारण येथे नगरपालिका निवडणुकांमध्ये अपयश आल्यानंतर भाजपने सावध भूमिका घेतली आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषद हे दोन्ही किल्ले एक हाती सर केले. याचं सगळं श्रेय जातं ते पालकमंत्री जयकुमार गोरे यांना. त्यामुळे सोलापुरात आता गोरेच डॉन असून त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालंय. सोलापुरात भाजपला एकहाती सत्ता मिळवून देणाऱ्या गोरेंना मात्र बालेकिल्ला साताऱ्यात स्वकीयांच्याच पराभवाचा दणका बसलाय. कसा होता सोलापुरातील गोरेंचा विजय आणि साताऱ्यातील स्वकीयांचा पराभव पाहूयात. एकीकडे मंत्रिपदाची जबाबदारी असताना पक्षाचं काम देखील तेवढ्याच प्रभावीपणे पार पाडण्याची भाजप नेत्यांची खासियत जयकुमार गोरेंमध्येही आहे. तशीच कामगिरी त्यांनी सोलापुरात केली. एकीकडे राज्याच्या ग्रामविकास विभागाचा कारभार करत पालकमंत्री यांनी अतिशय जातीने सोलापूर जिल्ह्याकडे लक्ष दिलं. दुसरीकडे या निवडणुकीमध्ये प्रचाराचं आव्हान होतं, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती दुर्दैवी निधन झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण राज्यातील आपल्या सभा कॅन्सल केल्या. त्यामुळे या ठिकाणी भाजपला प्रभावी असा प्रचार करता आला नाही. सोलापूर जिल्ह्यातील सर्व जबाबदारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आली. याचा फटका भाजपला बसेल का, तसेच अजित पवारांच्या निधनामुळे निर्माण झालेल्या सहानुभूतीच्या लाटेचा फायदा राष्ट्रवादीला होईल का, असं देखील बोललं जात होतं. मात्र गोरेंनी सर्वप्रथम सभा घेतल्या, कुठेही आपले नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कमतरता भासू दिली नाही. परफेक्ट नियोजनबद्ध आणि अतिशय आत्मविश्वासाने पालकमंत्री जयकुमार गोरे हे महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे गेले. सोबतीला आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, शहराचे अध्यक्ष रोहिणी तळवळकर यांना घेऊन त्यांनी एकशे बारा पैकी तब्बल सत्याऐंशी जागा भारतीय जनता पार्टीला मिळवत एक हाती वर्चस्व राखलं. जिल्ह्यातील राजकीय समीकरण पाहता भारतीय जनता पार्टीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक तशी सोपी नव्हती. अकरा पैकी सहा आमदार हे विरोधात आहेत, तरी देखील भाजप हे पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरं गेलं. तर अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी, दक्षिणेमध्ये आमदार सुभाष देशमुख, उत्तरेमध्ये माजी आमदार दिलीप माने, शहाजी पवार, मोहोळमध्ये राजन पाटील, यशवंत माने, माळशिरसमध्ये माजी आमदार राम सातपुते, पंढरपूरमध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक, मंगळवेढ्यात आमदार समाधान आवताडे, सांगोल्यात माजी आमदार शहाजी बापू पाटील, म्हाड्यात रणजित सिंह शिंदे, करमाळ्यात माजी आमदार संजय मामा शिंदे, बार्शीत माजी आमदार राजेंद्र राऊत, जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांत चव्हाण, चेतन सिंग केदार यांना सोबत घेऊन पालकमंत्र्यांनी ही निवडणूक हाताळली. आणि अखेर सोमवारी जिल्हा परिषदेचे निकाल हाती आले. यामध्ये भाजपने जोरदार मुसंडी मारली. या निकालावरून भाजपने जिल्ह्यात मुसंडी मारली असून जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपने स्पष्ट बहुमतासह सत्ता स्थापन केली आहे, हे जवळजवळ निश्चित झालंय. यावरून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वावर सुद्धा निकालाने शिक्कामोर्तब केलंय असं म्हणणं वावगं ठरणार नाही. दुसरीकडे मात्र जयकुमार गोरे यांचा बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यात मानखटाव तालुक्यात मात्र त्यांना स्वकीयांच्या पराभवाला सामोरं जावं लागलं, कारण सातारा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये गोरे यांचे धाकटे बंधू अरुण गोरे आणि भावजाई भारती गोरे हे पराभूत झाले, तर दुसरे बंधू शेखर गोरे यांच्या पत्नी सोनल गोरे या विजयी झाल्या. साताऱ्याच्या औंध गटात गोरेंच्या भावजाई भारती यांनी निवडणूक लढवली होती. त्यांना राष्ट्रवादीच्या मनीषा फडतरे यांनी आव्हान दिलं. त्यात फडतरेंचा विजय झाला. दुसरीकडे कुकडवाड गटात अरुण गोरे यांचा पराभव झाला. त्यामुळे बालेकिल्ल्यातच गोरेंचे भाऊ आणि भावजाई पराभूत झाल्याने हा त्यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय असंच म्हणावं लागेल. यावर मंडळी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.